खातेवाटपानंतर फडणवीस शिंदे अजितदादांसमोर पालकमंत्रीपदाचं टेन्शन. पुणे, रायगड, संभाजीनगर, बीड, साताऱ्यामध्ये पालकमंत्रीपदासाठी जोरदार रस्सीखेच. कृषी मंत्री झालेल्या माणिकराव कोकाटेंच्या स्वागताच्या बॅनरवर भुजबळांचे वैरी सुहास कांदेंचा फोटो, तर भुजबळांचे दुसरे विरोधक माणिकराव शिंदेही कोकाटेंच्या भेटीला. मंत्रिपद डावलल्यानं नाराज छगन भुजबळांच्या भेटीला ओबीसी नेत्यांचं शिष्टमंडळ. भुजबळांना पाठिंबा जाहीर, पुढच्या रणनीतीवर खलबत. भाच्याच्या लग्नात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा खेळीमेळीच्या वातावरणात संवाद. वहिनी रश्मी ठाकरेंशी चर्चा करताना राज ठाकरे कॅमेऱ्यामध्ये दिसले. मुख्यमंत्र्यांच्या परवानगीनंतरच मंत्र्यांना खाजगी सचिव नेमता येणार. वादग्रस्त अधिकारी रोखण्यासाठी Mahayuti सरकारचा प्रयत्न. खातेवाटपानंतर मंत्र्यांचं आपापल्या मतदारसंघात जंगी स्वागत. कुठे ढोलताशाचा गजर तर कुठे हजारो कार्यकर्त्यांचा ताफा. मिळालेल्या खात्याला न्याय देण्याचा मंत्र्यांचा शब्द. Sharad Pawar आंचा मुख्यमंत्री फडणवीसांना फोन. बीड सरपंच हत्या प्रकरणात लक्ष घालण्याचं आवाहन. पुण्यातील भीमथडी जत्रेचंही निमंत्रण. वाढदिवसाला आईनं नवीन मोबाईल फोन न दिल्यानं पंधरा वर्षीय मुलाची गळफास घेऊन आत्महत्या. सांगलीतल्या मिरजेतली काळीज पिळवटून टाकणारी घटना. पंतप्रधान नरेंद्र मोदींना कुवेतचा सर्वोच्च नागरी पुरस्कार the Order of Mubarak Al Kabeer पुरस्कारानं गौरव.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.